नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कशात मजेत ना, असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील एक दोन दिवसापूर्वी आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये मी एक दोन फोटो आपल्या सुरक्षा रक्षकांचे युनिफॉर्मचे, घटना अशी झाली मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला युनिफॉर्मबाबत माहिती हवी होती, मराठीमध्ये गुगलमध्ये सर्च केल्यानंतर मला माहिती मिळाली नाही. मग गुगलमध्ये इंग्लिशमध्ये आपण टाईप केलं, वर्ल्ड ऑर्गनायझेशन वगैरे असं सर्व ते टाईप केल्यानंतर त्याच्यामध्ये <clears throat> जागतिक दर्जाचे जे युनिफॉर्म असतात त्यामध्ये ते दोन युनिफॉर्म आपल्याला भेटले आणि त्याच्याबद्दल माहिती भेटली. आता मित्रांनो, ही माहिती भेटल्यानंतर त्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं होतं. तत्पूर्वी ते फोटो म्हणजे असं प्रकरण झालं की फोटो टाकले आणि गाडीमध्ये मी लोकलमध्ये बसलो आणि तिथे गर्दी होती, त्यामुळे मोबाईल ठेवला आणि पुढे आल्यानंतर थोडंसं म्हणलं एक चार पाच मिनिटांनी थोडी जागा झाली की आपल्याला मोबाईल घेता येईल. आणि मोबाईलनंतर एक पाच सात मिनिटांनी मोबाईल पाहिल्यानंतर मग त्याच्यामध्ये एवढे मेसेजेस यायला सुरुवात झाली <laughs> आपल्या सुरक्षा रक्षकांचे की ते फोटोमध्ये काय लिहिलंच नाही आहे. म्हणजे फोटो फक्त आपल्या ग्रुपवरती सेंड केले आणि काहीच नाही लिहिलं त्याच्याबद्दल. <clears throat> परंतु आपल्या सुरक्षा रक्षकांच्या प्रतिक्रिया आहेत धपाधप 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 यायला सुरुवात झाली आणि म्हणलं ठीक आहे, चला चाललंय आपल्या सुरक्षा रक्षकांची, कुणाच्या कशा पद्धतीने चाललंय ते चालू दे. आपले जे काही सुरक्षा रक्षक आहेत, जे सुज्ञ सुरक्षा रक्षक आहेत, त्यांना मी फोन करून वारंवार ह्या सगळ्या गोष्टी सांगत असतो की आपल्याकडं जर युनिफॉर्म आपल्याला हवा असेल तर तो कशा प्रकारे आणि काय युनिफॉर्म हवा आहे, कशा पद्धतीचं त्याची डिझाईन असावं, या सगळ्या गोष्टी चाचपणी हे सगळेजण करत आहेत आपापल्या परीनं आपल्या पद्धतीनं सर्वजणच करतायत. त्यामुळे आम्हीही थोडंसं पाहत होतो की कशा प्रकारे युनिफॉर्म आपला असावा किंवा काय, आणि ह्या सगळ्या गोष्टी यायला सुरुवात झाली. मित्रांनो, युनिफॉर्म म्हटल्यानंतर आपल्या जिव्हाळीचा प्रश्न आहेच, नक्कीच आहे. आपल्या सुरक्षा रक्षकांच्या प्रतिक्रिया त्याच्यावरती उमटणं हे स्वाभाविक आहे. साधारण पाहता अपेक्षा लोकांच्या आहेत, परंतु माझ्या काही वैचारिक दृष्टिकोनातून ज्या सुरक्षा रक्षकांच्या पुढे मांडत असतो मी त्या वेगळ्या असतात. काय असतं, कोणतीही गोष्ट आपण कधीही नेहमी लक्षात ठेवा की काय आहे ती किंवा काय नाही आहे. ग्रुपवरती एखादा मेसेज आला तर त्याच्या संदर्भामध्ये इतर माहिती काय आहे किंवा काय नाही आहे याची आपल्याला माहिती घेणं फार जरुरीचं असतं. <clears throat> कारण कोणीही कोणताही मेसेज ग्रुपवरती फॉरवर्ड करतं, सेंड करतं आणि त्या व्यक्तीला विचारल्यानंतर त्याच्याबद्दलच त्याच्याकडे माहिती नसते. आहे की नाही मित्रांनो ही गंमत? आपल्याला पूर्ण माहिती हवी असेल तर म माहिती घ्यायची त्या सर्व गोष्टीची, तर आपण इतरांना सेंड करा त्याच्याविषयी. शासकीय योजना जे आता योजना येत आहेत काही, त्याच्याविषयी आपण फॉरवर्ड करत असतो. एखादं कुठं भरती प्रक्रिया असतं त्याचंसुद्धा आपण सेंड करत असतो. त्याच्या आधी माहिती घ्या मित्रांनो की तो मेसेज कधीचा आहे, काय आहे, त्याच्याबद्दल काय माहिती आहे, खरोखर ते जे संपर्क क्रमांक दिले ते काय त्या संपर्क क्रमांकावरती कधी कॉल करून पाहिला आहे का आपण? आपण फक्त मेसेज सेंड करतो. असा मेसेज सेंड न करता कमीत कमी आपला जो ग्रुप आहे महाराष्ट्र सुरक्षा रक्षक म्हणून जो आपला ग्रुप आहे त्या ग्रुपमधल्या सदस्यांनी तरी याचं थोडंसं भान ठेवलं पाहिजे की आपण एखादी गोष्ट सेंड करतो त्याच्याबद्दल माहिती आपल्यालाच असणं जरुरीचं आहे. म्हणूनच मित्रांनो आपण ग्रुपवरती चर्चा करत होते सर्व सुरक्षा रक्षक युनिफॉर्म कसा असावा, कशा पद्धतीने असावा. आता आपण युनिफॉर्मकडे येऊया. मित्रांनो मी आज तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, उत्तर त्याचे आत्ता नाही आहेत, उत्तर आपण नंतर त्याला वेगळ्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेणार आहोत. परंतु प्रश्न काय असणार आहेत मित्रांनो, महत्त्व किती आहे आपल्या युनिफॉर्मचं आपल्या सुरक्षा रक्षकांना माहिती आहे. आपला जो टोपीचे बॅच असतो त्या बॅचचं महत्त्व काय? आपल्या खांद्यावरती सुद्धा दोन बॅच असतात, सोरम मंडळ, त्याचं महत्त्व काय? आपल्याला नेमप्लेट असतं, नेमप्लेट तर स्वाभाविकच, आपल्याकडे बेल्ट आहे, शूज आहेत, युनिफॉर्ममध्ये इथं विसल आहे, लायनर आहे, त्याचं महत्त्व काय? या प्रत्येक गोष्टीचं महत्त्व आपल्याला मित्रांनो माहिती असणं जरुरीचं आहे. मला वाटतं कदाचित ट्रेनिंग आपलं जे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आहे इनामदार साहेब, त्या सगळ्या गोष्टीची ट्रेनिंग झालेली मला वाटतं सर्व जे आपले सुरक्षा रक्षक बंधू आहेत त्यांना याची कल्पना असेल आणि ते आपल्याला उत्तर नक्की कमेंट्समध्ये देतील आणि ते उत्तर आपल्याला सर्वांना माहिती पडेल. ती माहिती इतरांच्या पुढे आली पाहिजे. म्हणजे युनिफॉर्मबाबत आपल्याला सगळं माहिती असणं जरुरीचं आहे. आणि नंतर मग तो कपडा, जो कपडा आहे त्या कपड्याबद्दल माहिती असणं जरुरीचं आहे. कपड्याबद्दल माहिती मित्रांनो मी बऱ्याचशा ज्यांना ज्यांना कपड्यातलं समजतं त्यांच्याकडून माहिती घेण्याची मी सध्या चालू आहे माझं, की तो कपडा कसा असायला पाहिजे, काय असायला पाहिजे, कोणता क्वालिटीचा काय त्याच्यामध्ये आहे, या सर्व काय बाबी मी सुद्धा नव्यानं थोडंसं शिकून घेतो. कारण आपण काय करतो, कपडा म्हटलं की थोडंसं असं करतो, हां कॉटन आहे, टेरिकोटा आहे, एवढंच त्याच्यामधलं आपल्याला माहिती आहे. त्याच्या पुढे कपड्याबद्दल कितपत माहिती आहे आपल्याला <clears throat> माहिती नाही आहे आणि आपण जास्त माहिती घेण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही. आपण ज्या दुकानामध्ये जातो त्या दुकानामध्ये बरेचसेच कपड्याचे डिझाईन असतात, कपडे असतात, वेगवेगळे असतात. त्या दुकानदाराला विचारायला सुरुवात करा की हे कसं आहे, ते कसं आहे. कपड्याबद्दल विचारा म्हणजे तो सांगेल. तो फक्त कंपनीचंच सांगेल, या कंपनीची क्वालिटी अशी आहे, या कंपनीची अशी आहे, परंतु तो कपड्याविषयी त्याला कितपत माहिती आहे याच्यावरून कळेल की आपल्याला आपलं जे ज्ञानामध्ये भर आहे तो भर पाडत चाला. मित्रांनो, आपला उद्देश हाच आहे. सुरक्षा रक्षक हा यूट्यूब चॅनल आपण कशासाठी चालू केला की आपले सुरक्षा रक्षक हे सुज्ञ झाले पाहिजेत, स्वतः जागृत झाले पाहिजेत आणि त्यांच्यामध्ये आपल्या त्या बुद्धिमत्ता ज्या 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 सुरक्षा रक्षकांच्याकडे आहे ती इतरांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. हे माध्यम आपण बनवले मित्रांनो. आपले काही सुरक्षा रक्षक चांगले काम करतात, त्यांचंसुद्धा आपण गुणगौरव सोहळा आयोजित करतो, त्यांनासुद्धा आपण पुढे घेऊन येतो. चांगल्या ज्या गोष्टी असतात त्या आपण पुढे नेहमीच घेऊन येतो. काही सुरक्षा रक्षक सेवाभाव करत असतात, त्यांनासुद्धा आपण पुढे पुढे घेऊन येतो, त्यांचेसुद्धा सेवाभाव आपल्या समाजामध्ये ते सुद्धा करत असतात. आपल्या सुरक्षा रक्षकांचं चांगलं काम आपण पुढे घेऊन येतो. आपल्या सुरक्षा रक्षकांच्या बुद्धिकौशल्यामध्ये भर पडली पाहिजे, तो आ सुज्ञ झाला पाहिजे. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधला जो कायदा आहे तो कायदा समजून घेतला पाहिजे. काय नक्की कायदा आहे, किती कायद्याचे सुरक्षा रक्षकांनी पुस्तक वाचलेत आणि त्याच्यामध्ये कायद्याविषयी माहिती काय घेतली मला सांगा बरं मित्रांनो. कित्येक सुरक्षा रक्षकांना आपल्या मंडळामध्ये, आता सानपाडा मंडळ जर विचारलं तर आपल्या एरियातला इन्स्पेक्टर विचारलं तर त्या सुरक्षा रक्षकाला सांगता येत नाही, तिथल्या ऑफिसरला सांगता येत नाही मित्रांनो. बऱ्याचशाच अशा गोष्टी आहेत मित्रांनो. मी सुद्धा अध्यक्षांच्या आणि आपले सचिव गौरव साहेब यांच्यासुद्धा निदर्शनास आणून दिली बाब की साहेब एकदा तरी त्या आस्थापनामधला जो सुरक्षा अधिकारी आहे, वरिष्ठ सुरक्षा अधिकारी आहे किंवा सुपरवायझर आहे, त्या त्या प्रत्येक आस्थापनामधला एक एक प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आपल्याला बोलवा आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आणि त्यांना वॉर्न करा ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबत, त्यांना माहिती द्या. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या ज्या काही आत्ता सुरक्षा रक्षक निगडीत ज्या गोष्टी आहेत ती माहिती द्या. ती माहिती आपल्या सुरक्षा रक्षकांच्या परत पोहोचवतील आणि तसं ते वागणूकसुद्धा करतील. त्यांच्या डिसिप्लिनमध्ये जो फरक येईल तो त्यावेळेस येईल, कारण जर तिथला अधिकारी जर चांगला असेल तर तिथले सुरक्षा रक्षक हे नक्कीच चा ते काम त्या पद्धतीने चांगलं करतील. युनिफॉर्मबाबत पूर्णतः युनिफॉर्म मध्ये असतील मित्रांनो. आमच्या युनिटमध्ये जर तुम्ही आलात तर मित्रांनो आपण कॅप कधी काढून ठेवलेली तुम्हाला कोणी एक सुरक्षा रक्षक दिसणार नाही. आमच्या युनिफ युनिटमध्ये एवढं <clears throat> strictly पाळलं जातं. फक्त जेवायला बसलात आणि बसलात तरच ते कॅप खाली निघते, अन्यथा कॅप खाली निघत नाही आहे. कुठेही आणि कसंही तुम्ही पहा, वॉशरूममध्ये गेला तरीसुद्धा ते कॅप त्याची ही कॅप असतेच असते. मित्रांनो, ह्या सर्व काही गोष्टी या डिसिप्लिनमध्ये आहेत, त्याचे महत्त्व जे आहे ते महत्त्व जर आपल्याला समजलं तर नक्कीच आपण त्याच्यामध्ये आपली आत्मीयता अजून वाढून जाते. म्हणून युनिफॉर्मबाबत आपल्याला कितपत माहिती आहे, माझा प्रश्नच आहे मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो त्याच्याविषयीच आहे की आपल्या युनिफॉर्मबाबत आपल्याला कितपत माहिती आहे, सुरक्षा रक्षक मंडळाच्या बाबत आपल्याला कितपत माहिती आहे. माहिती घ्यायला सुरुवात करा मित्रांनो. येत्या काळामध्ये काही चांगल्या गोष्टी आपल्यासाठी घडणार आहेत, कारण आपला सुरक्षा रक्षक हा जागृत झालेला आहे आणि त्याला अजून जागृत करण्याइतपत आपण प्रयत्न करतोय. चांगला चांगला सुरक्षा रक्षक आपला पुढं पुढं येतोय, ही बाब खरोखरच चांगली गोष्ट आहे. अजून बरेचसेच आपले जे प्रश्न आहेत ते प्रश्न सुटलेत का? नाही आहे प्रश्न सुटलेले. आपण जानेवारीमध्येच मित्रांनो आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये आपण यावर्षी करायच्या कोणत्या गोष्टी आहेत त्या गोष्टी करायच्या आहेत आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांसाठी, फक्त मुंबईतल्या सुरक्षा रक्षकांसाठी नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांसाठी आपण प्रयत्न करतोय. इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांना ज्या सुविधा मिळत नाहीत, जो ॲप्स आहेत त्याच्या सुविधा मिळत नाहीत, त्यासुद्धा मिळतील. सर्व काय आता आपण एक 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 गोष्ट हातामध्ये घेत चाललो आहे. ज्या गोष्टी आपल्याला कर म्हणजे जेवढ्या जमतायत तेवढ्या आपल्या परीने आपण करतोय, कारण सुरक्षा रक्षक जागृत झाला आहे. आणि ज्यावेळेस सुरक्षा रक्षक जागृत होतो त्यावेळेस संघटना प्रतिनिधींना सुद्धा मित्रांनो त्यांना बळ येतं आणि त्यांचासुद्धा जोश हा द्विगुणा होतो आणि त्यांनासुद्धा लढण्यासाठी जी ताकद आपली सुरक्षा रक्षकांची एकजुटीची असते ती फार महत्त्वाची असते. आपली ताकद हे मित्रांनो एकजुटी आहे. आपली ताकद आपण एकमेकाच्या उणेधुणे न करता शासनाच्या विरोधात आपल्याला लढायचं असेल तर एकत्र येणं जरुरीचं आहे. काही अशा गोष्टी आहेत की त्या आपल्याला एकत्रित येऊन देणार नाही आहेत. अफवा पसरवणं, इतर गोष्टी सुरक्षा रक्षकांच्यामध्ये होणं, अफवा लगेच पसरवत जाते मित्रांनो, त्याला वेळ लागत नाही. आपला व्हिडिओ तर एक दोन हजार पाहतात, असे व्हिडिओ असतील तर पंधरा वीस हजारपर्यंत जातो मित्रांनो <laughs> जो चुकीची काय माहिती असेल तर. परंतु आपण ठीक आहे, काय हरकत नाही. आपला व्हिडिओ मित्रांनो आपण पाहतात, चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, आपण इतराला शेअर करतात, तिथपर्यंत ठीक आहे मित्रांनो सर्व गोष्टी. परंतु जागृत किती आहेत? माझा प्रश्न परत एक वेळा ऐका मित्रांनो, आपल्या युनिफॉर्मबाबत आपल्याला कितपत माहिती आहे? मी जे जे काही प्रश्न विचारले त्याचे उत्तर आपल्याला पाहिजेत आणि त्याचे उत्तर आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बरेचसेच व्हिडिओ आहेत मित्रांनो, काही लोकांचं बरेचसेच कमेंट्स येतात की साहेब भरती प्रक्रिया याच्याविषयी व्हिडिओ आपल्या व्हिड यूट्यूब चॅनलमध्ये आहेतच आहेत आणि त्याच्याविषयी सुद्धा एक दोन दिवसामध्ये मी व्हिडिओ त्या संदर्भामध्ये बनवेल. मा महाराष्ट्रातील संपूर्ण आपले जे काही पाहणारे प्रेक्षक आहेत, जे सुरक्षा रक्षक बनू इच्छितात, तरुण वर्ग आहे, त्यांच्यासाठी तो व्हिडिओ असेल. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.